नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाड इथलं ग्रामदैवत आणि कर्नाटक महाराष्ट्रातील हजारो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या म्हसोबा मंदिरात भक्तांच्या गर्दीचा महापूर वाढत चाललाय. परिणामी अनेकांचं श्रद्धास्थान म्हणून मंदिर ओळखलं जातं. अशीच देवाप्रती निस्सीम भक्ती ठेवणाऱ्या रायबाग इथले भापकर बंधूंनी मंदिर परिसरात येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी 1 लाख रुपयांच्या खर्चातून भांडी साहित्य देणगी दिली आहे. मलिकवाड इथल्या म्हसोबा मंदिरात दर रविवारी, गुरुवारी अनेक भक्तगण दर्शनासाठी येतात. इथं देवाचा नवस फोडण्यासाठी छोटेखानी यात्रा करण्याची प्रथा आहे. त्यामुळे शेकडो लोक नदीकाठी असणाऱ्या म्हसोबा मंदिर परिसरात जेवण करून संध्याकाळी घरी जातात. अपुऱ्या भांड्यांमुळे गैरसोय होऊ नये यासाठी रायबाग इथले राकेश मारुती भापकर, नितीन मारुती भापकर यांनी 1 लाख रुपयांच्या किमतीचे भांडी दान स्वरूपात दिले. त्यांचे मंदिर कमिटीकडून आभार मानण्यात आले. यावेळी पुजारी बलराज माने, मधुकर कांबळे, सुरेश माने, चंद्रकांत शिंदे, दिलीप कांबळे, शिरीष माने, भरत भापकर, संजय उगारे, BS Khot, Bandu Khot यांच्यासह नागरिक उपस्थित होते. SB न्यूजसाठी मलिकवाडहून अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.